आज तुमच्याशी भरभरून बोलण्याची इच्छा आहे. आज मला तुमचे आभार मानायचे आणि त्यासाठीच हा व्लॉग आहे. आज पहाटेच बाईक स्टार्ट करून कर्नाळ्याच्या दिशेने रवाना झालो. वाटेत आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे शिरढोण हे जन्मगाव लागतं. त्यांच्या निवासस्थानी पोहोचून निवासस्थानाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झालो. वास्तूचे दर्शन घेतले. बायपास सर्जरीनंतर पहिल्यांदाच ट्रेकसाठी बाहेर पडलो होतो. खूप कठीण काळ होता तो, जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं बायपास शिवाय पर्याय नाही. पायाखालची जमीनच सरकली होती. आई वडिलांची पुण्याई, तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा यामुळेच मला हा दुसरा जन्म लाभला आहे. शिरढोणहून साधारणतः 30 एक किलोमीटर अंतरावरच कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. मागच्याच वर्षी कर्नाळा किल्ल्याचा ट्रेक केला होता. कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशीच जंगल परिसरात फेरफटका मारला.
त्यानंतर मुख्य ट्रेकला सुरुवात केली. पायथ्यापासून किल्ल्यापर्यंत पोहोचायला साधारणतः 0.75 ते 1 तास लागतो, पण मागच्या वर्षी हा किल्ला चढायला मला जवळजवळ 3.5 तास लागले होते आणि या प्रवासात 3 ते 4 सॉर्बिट्रेटच्या गोळ्या मी खाल्ल्या होत्या. पुढे पाऊल उचललं जात नव्हतं, छाती भरून आली होती, तरी पण हा किल्ला मी सर केला होता. आजही तसंच झालं तर हा विचार मनात आला. जर किल्ला चढणं अशक्य आहे असं वाटलं तर परत जायचं हे ठरवलं होतं. पण पुन्हा हॉस्पिटलचे दिवस आठवले. ऑपरेशन थिएटर, ऑपरेशन टेबलवरती झोपलेला मी मला स्वतःलाच आठवू लागलो.
माझ्या या कठीण काळात माझ्या पाठीशी पहाडासारखा उभा असलेला माझा भाऊ सचिन चव्हाण, माझी वहिनी साधना चव्हाण मला आठवले. यांनी माझी खूप काळजी घेतली, काहीही कमी पडू दिलं नाही. हॉस्पिटलमध्ये जाताना आईचा रडवेला चेहरा माझ्यापासून लपला नाही. माझी बहीण विद्या, माझे मेहुणे दीपक तावडे यांनी मला दिलेली साथ आठवली. माझे भाचे मंडळी आदित्य, आर्य, भार्गव यांनी माझी खूप सेवा केली. त्यांचे चेहरे माझ्या डोळ्यासमोर येत होते. माझा मित्र अजित पडवळ, त्याच्या सल्ल्यामुळेच मी माझी पूर्व तपासणी करून घेतली. माझ्या आजाराचं योग्य निदान करणारे डॉक्टर नमिता पडवळ यांचा तर मी आभारी आहेच. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मला योग्य दिशा मिळाली. माझ्या सर्व मेडिकल टेस्ट करत असताना माझ्यासोबत उभा राहिलेला माझा मित्र सुजित पडवळ याचा मी आभारी आहे. माझी ओपन हार्ट सर्जरी करणारे डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, त्यांची टीम, ग्लोबल हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी यांचा मी आभारी आहे. हॉस्पिटलमध्ये माझ्यासोबत असणारा माझा मामा प्रमोद वांदरकर, अशोक वांदरकर, माझी सर्वतोपरी काळजी घेणारी माझी मावशी वसुंधरा जाधव, संध्या शिरसेकर या सर्वांचा मी आभारी आहे. माझ्यासोबत असणारे माझे सर्व वर्गमित्र रवी, डॉक्टर शिवराज, सचिन शिंदे या सर्वांचा मी आभारी आहे. माझ्या तब्येतीसाठी प्रार्थना करणारे माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी या सर्वांचा मी आभारी आहे. आज तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा यामुळेच अल्पावधीमध्ये मी एकदम ठणठणीत बरा झालो आणि पुन्हा एकदा हा कर्नाळा फोर्ट ट्रेक करण्यासाठी मी सज्ज झालो. मागचा अनुभव खूप वाईट होता, परंतु हा संपूर्ण ट्रेक मला पूर्ण करता आला आणि तेही तब्बल 1 तासात. पायथ्यापासून ह्या किल्ल्यापर्यंत मी 1 तासात पोचलो आणि त्याच्यामध्ये कुठेही मला थकवा जाणवला नाही, कुठेही मी दमलो नाही. अगदी सलग आणि अतिशय आरामात हा किल्ला मी सर केला.
या संपूर्ण प्रवासात माझी पत्नी कीर्ती, माझी मुलगी सानवी यांनी मला मोलाची साथ दिली. कीर्ती ही प्रख्यात रेकी ग्रँडमास्टर आहे. तिच्या हिलिंगमुळेच माझी स्पीडी रिकव्हरी झाली.